नमस्कार मित्रांनो संडे स्पेशलच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे आजची रेसिपी आपण बनवणार आहोत आलू मटर तुम्ही पाहत आहात मटर शिरलेला आहे बटाटा कापलेला आहे इकडे तुम्हाला कांदा दिसत असेल शे। शेजारी आल्याचा किस आहे लसूण आहे कढीपत्ता आहे कोथिंबीर आहे चला तर मग सुरू करूया रेसिपीला आपण तेल घालूया आपण साधारणपणे दोन चमचे तेल आपण तेला कडिओ हो देऊया त्यानंतर मोरी घालणार आहे आपण एक चमचा मोरी घरी तड़ देखी एक चमचा जीरा कांदा लसूण कढीपत्ता हे सगळं घालून घेतले आता चांगलं छपून द्यायचंय कांदा चांगला लाल होईपर्यंत भरपायचा तांबूस वर आला की चांगला परतून यायचा आहे कांदा भरतात मस्त तांबूस झालेला आहे त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकतात ता बटाटा पण चांगला परतून द्यायचा बटाटा चांगला तेलाच परतला की मस्त कुस्तुकीच जास्त काजूमध्ये बटाटा पण गोल्डन कलर परतायचा अजून फक्त आता आपण बटाटा पण गोल्डन कलर यायला तेवढं जायल बटाट्याच्या टापांना पारदर्शी पण यायला पाहिजे पारदर्शी पण आलं की त्याला चरवीकडे तेल मोडतं आणि तेच ते त्याला चांगलं बघा मग बटाटा मस्त गोल्डन झालाय गोल्डन ब्राऊन झालेला आहे याचा अर्थ असा आहे की त्याच्यातलं पाण्याचा अंश सगळा शोषला गेलाय तेल त्याच्यामध्ये मोडलंय चांगलं आता आपण टाकणार आहोत वाटाणा बघा हिरवा वाटाणा दिसत असेल तुम्हाला मस्त हिरवा वाटाणा पण चांगला गोल्डन होईपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा आहे बघा वाटाणा पण मस्त परतून झालाय चांगला हिरवा गार दिसायला लागलाय एकदम ग्रीन ग्रीन दिसायला लागलाय जसं का तो परतला जातो त्याला तेलात भाजलं जातं त्याचा रंग निखरतो तो मूळ हिरव्या रंगात येतो दिसत असेल मला एकदम हिरवा लागली बघा दिसतोय का आलू मटर किंवा इतर कुठलीही ओली भाजी करताना कोथिंबीर सर्वात शेवटी टाकायची कारण कोथिंबीर सर्वात तेल खाऊन घेते तसं होऊ नये म्हणून तेल खाऊ नये कोथिंबीर शेवटी टाकायची असते आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत कोथिंबीर भरपूर टाकायची कोथिंबीर भरपूर टाकायची त्याचा एक फ्लेवर मस्त भाजी मागे येते बघत असाल आपण आता कोथिंबीर किती मोठ्या प्रमाणात टाकले किंवा कोथिंबीर पण परतून घ्यायची कोथिंबीरचा पण कलर वाटाण्यासारखाच गडद हिरवा झाला पाहिजे एवढा वेळ परतायच बघितलं असेल अजून आपण हळद नाही टाकली मीठ नाही टाकलं मसाला नाही टाकला मसाला हळद मीठ या भाजीमध्ये शेवटी टाकायचं शेवटी टाक टाकलं की ते बाकीचे सगळे कंटेंट व्यवस्थित परतले जातात आपण आता हळद घालतोय एक चमचा हळद घालायचे फक्त जास्त हळदीची गरज नाही त्याचा बाकीच्या पदार्थांना त्यांचा मूळ कलर असतो आणि हळद त्याला थोडं गार्निशिंग करायचं काम करते एक चमचा हळद घातली आपण त्यानंतर एक मोठा चमचा मीठ घालायचंय बघा दिसतंय एक चमचा मीठ घालायचं चांगलं परतून घ्यायचं ते मीठ सगळीकडे पसरवून द्यायचं त्या मीठामुळे त्या भाजीला अजून शेक बसतो ही भाजी अजून चांगल्या प्रकारे शिजू शकते बघा त्यानंतर आपण घरगुती मसाला घालणार आहोत बाहेरचा कोणताही मसाला घालणार नाहीये दरातला चमचा बनवलेला मसाला आहे तोच घालणार आहे घरी भाजी बनवतोय त्यामुळं बाहेरचा कोणताही मसाला न वापरता घरगुती मसाला घालूनच बनवतो एक हे दोन आणि हे तीन तीन चमचे घरगुती मसाला घरगुती मसाले सही व्यवस्थित परतून घ्यायचं भाजीला सगळीकडे तो, तो लागला पाहिजे अशा पद्धतीनं बघा दिसत असेल तुम्हाला चांगला परतून घ्यायचा जेणेकरून तो सगळ्या भाजीला लागला पाहिजे बघा लागला का दिसत असेल तुम्हाला चांगल्या प्रकारे सगळीकडे पसरवून घ्यायचं त्याला व्यवस्थित कारण भाजी शिजताना तो एकाच बाजूला राहिला तर भाजी चांगली होत नाही किंवा त्या बाजूनी जास्त जळायची शक्यता असते खराब व्हायची शक्यता असते बघा तुम्हाला दिसत असेल आत्ताच भाजी तयार झाल्याचा फील येत असेल अजून आपल्याला पाणी टाकून शिजवायचं आहे पण तरी सुद्धा आत्ताच भाजी तयार झाल्याचा फील येत असेल चांगला परतलेला आहे आता आता आपण पाणी घालून घेऊया एक साधारणपणे चार ते पाच माणसं खाण्याच्या लागेल एवढी भाजी बनवलेली आहे त्याच्यासाठी साधारणपणे एक ग्लास भर पाणी आपल्याला पुरेसं असतं दोनशे एम एल बघा पाणी घातलंय थोडं थोडं पाणी घालून पुन्हा परतून घ्यायचंय आपल्याला बघा दिसत असेल तुम्हाला बघा पूर्ण एक ग्लासभर पाणी घातलंय आता बघा त्याच्या जेवढे पदार्थ आहेत तेवढंच पाणी दिसतंय तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त नाही त्या थोड्याशा पाण्यातच ते शिजून जातं कारण आपण तेलत चांगलं परतलेलं आहे त्याला खूप चांगल्या प्रकारे त्याला परतून घेतलेलं आहे त्यामुळे ते मस्त होतं एकदम थोड्या वेळासाठी झाकण ठेवा म्हणजे आपल्या तो वापरला जाईल बघा मस्त उकडलेली आहे भाजी आपण याच्यात शेंगदाणा पूर वगैरे घालणार नाहीये प्लेन बनवणार ना आहे घरगुती पद्धतीने असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे इतर मसाले पण नाही गाठलेले बघा कसे मस्त झाले जवळजवळ शिजण्याच्या मार्गावर आहे आता बघा शिजलेली आहे भाजी आपली आता पूर्ण शिजलेली आहे रस पण बघा कसा मस्त मसाली दाळ झालेला दिसतोय आपल्याला बघा कसं छान झालं भाजी शिजलेली आहे आपण काढून घेऊ आता आपल्या प्लेटमध्ये